कोरडगाव इथं तुषारभाऊ वैद्य यांचा सत्कार सोहळा संपन्न झालाय. Pathrdi तालुक्यात कोरडगाव इथं भारतीय जनता पार्टी शेवगाव तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तुषारभाऊ वैद्य यांचा सत्कार सोहळा कोरडगाव ग्रामपंचायत आणि कोरडगाव ग्रामस्थांच्या वतीनं राजे छत्रपती हायस्कूल कोरडगाव या ठिकाणी उत्साहात झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष अरविंद भाऊ सोनटक्के, कोरडगावचे सरपंच, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष रवींद्र उर्फ भोरू शेठ मस्के, वंचित बहुजन आघाडी महिला तालुका अध्यक्ष शेवगाव माननीय संगीताताई ढवळे, भाजप ओबीसी सेल तालुका अध्यक्ष अशोक भाऊ गोरे, खेरड्याचे सरपंच बाबासाहेब सांगळे, ग्रामपंचायत सदस्य नागनाथ वाळके, छत्रपती हायस्कूलचे संस्थापक शिवाजीराव बनसोडे, महात्मा फुले सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष डॉक्टर धर्मराज सुरवसे सर, तालुका प्रमुख आकाश मस्के, बालमटकाळी ग्रामपंचायत सदस्य दुर्योधन काळे, किरण पाथरकर, बबनभाऊ मुखेकर, नानासाहेब जाधव, जगन्नाथ गोरे, प्राध्यापक टेकाळे सर, कानी भैया काकडे, विकास गोरे, हरिभाऊ बनसोडे, दिनेश साळुंके, अशफाक शेख, बाळासाहेब जाधव, गोविंद गोरे, चैतन्य गोरे, राम जाधव यांच्यासह कोरडगाव इथले ग्रामस्थ उपस्थित होते. तुषारभाऊ वैद्य यांची सलग तिसऱ्यांदा भाजप तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. स्वर्गीय शिवनाथ अण्णा वैद्य यांचा सामाजिक राजकीय वारसा त्यांना लाभलाय. बालमटकाळी ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून 15 वर्ष त्यांनी चांगलं काम केले. त्यांच्या हातून जनतेची सेवा होत राहो अशा शुभेच्छा त्यांना देण्यात आल्या. माझ्यावर जनतेनं आजपर्यंत भरभरून प्रेम केले. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे, स्वर्गवासी शिवनाथ अण्णा यांचे संस्कार लहानपणापासून माझ्यावर झालेले आहेत. वेगवेगळ्या राजकीय पदावर असताना सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन काम करत आहे. राजकारणात पैसा कमावणं हा उद्देश नसून सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत आहे. सत्कारातून माझी आणखी जबाबदारी वाढली असल्याचं मत तुषारभाऊ वैद्य यांनी व्यक्त केलं. यावेळी उपस्थित सर्वांनीच तुषारभाऊ यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Pathrdi bureau report.